जॉब करून वरदला सांभाळणं होईल का? ती म्हणते मी जॉबसोबत कॉम्प्रोमाइज करू का काय, मला काहीच कळत नाहीये. तर तिला मी समजवलं, सांगितलं की श्रुती वरदचं नको टेन्शन घेऊ, मी आहे. वरून
काहीतरी ट्राय केलं म्हणजे ते जमल, म्हणजे असं जमलच असं नसतं ना परफेक्ट.
मग जे जमतं तेच करा माणसानी, हेच बोलायचा मुद्दा होता माझ्या. तू स्वतः बोलली तो नाही तर काही टेन्शन घेऊ नको. परत एकदा तुला सांगणं आहे, वरदला मी बघेल. तर नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. काय करायला वरद? हे बघ वरद, वरद आहे कर फ्लँकिशिंग. वरदची थोडी तब्येत ठीक नाही आहे, सर्दी वगैरे झाली त्याला. आणि इकडे चालू आहे मॅडमचा स्वयंपाक. श्रुती हे कुठे गेली? अरे काय करायला लागली तू हे?
ते वरदला खायला करायचं.
एवढा कांदा
हा, त्याला आवडतो कांदा.
आवडतो का? तर काय केला स्वयंपाक?
स्वयंपाक का पत्ताकोबीची भाजी.
पत्ताकोबीची भाजी. नाश्त्याला काय?
खिचडी.
रात्रीची?
हा.
तुला म्हटलं श्रुती यार की पोहे कर.
आता खिचडीचं काय करू मग मी त्या?
बर, तर तुम्ही सगळ्यांनी शुभेच्छा द्यायला श्रुतीला, कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं त्यासाठी माझ्याकडून धन्यवाद. तिच्याकडून आहे का नाही मला माहिती नाही, आहे का नाही? सगळ्यांचं खरंच खूप thank you. आणि भरपूर जणांनी कमेंट केलं की श्रुतीताई आम्हाला जॉबबद्दल सांग, तर तशी पॉलिसी नाही आहे त्या जॉबची, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही. कृपया कोणी पण असं वाईट वाटून घेऊ नका. जर फ्युचरमध्ये जर कधी आपला कॉन्टॅक्ट झाला समोरासमोर तुम्ही तेव्हा सांगाल, पण असं सोशल मीडियावर मला सांगता येणार नाही. काय बरं इकून जाऊ मी? हे बघा काय रे, हे बघ, याचं म्हणणं इकडून आवाज दे मला खिडकीतून. तर असं काही श्रुती आहे बाबा वरदसाठी पिझ्झा बनवते आहे, गरीबाचा पिझ्झा, <laughs> पराठा पिझ्झा. तर असं काही विषय होता की तुम्ही आम्हाला एवढा कमेंट केला, ते सांगायचं होतं मला. सगळ्यांना खूप खूप thank you, धन्यवाद सगळ्यांचं. काय तुला घेऊ? घेतो ना मी, थांब ना 2 मिनिट. बरं तुला सर्दी झाली बरी आहे का तुझी सर्दी? परत मी आज त्याच्या हाताने आवरलेलं आहे बघा, टिक्का बघा कसा लावलाय त्यानं. परत टिक्का लावला तू, टिक्का वगैरे लावला मस्तपैकी त्यानं. आणि श्रुतीनं वरच आहे बघा काहीतरी वेगळंच बनवलेलं आहे. आता हे काय काय माहिती आता लाटायचं एक परत ते हे बनवलं का ते लच्छा पराठा, लच्छा पराठा म्हणते त्याला, लच्छा पराठा.
लाटायचंय हो त्याला परत.
तर मस्त असं लच्छा पराठा फर्स्ट टाइम बनवावं लागली वाटतं ही, पण हिला पण येत नाही.
काल मी माझ्यासाठी तिखट वगैरे टाकून बनवला होता.
जमलं होतं? ठीक आहे, चांगली गोष्ट आहे,
म्हणून त्याला आवडलं तर त्याला खावा वाटत होता ना, पण तो तिखट होता.
चांगली गोष्ट आहे. जमलं तर चांगली गोष्ट आहे, नाही जमलं तरी काय आता.
आणि
पण मी माझ्याशी कांदा नव्हता टाकला, माझ्याचं तिखट ते होतं मग म्हणून मला टेस्ट लागली.
बर
पण मग याच्यात नुसतं हळद टाकून काय करू, तर टेस्ट बी तर लागली पाहिजे ना, म्हणून कांदा टाकला.
बर बरं आहे ना. तर असं काय मस्त लच्छा पराठा बनतोय वरदचा आणि आमच्यासाठी रात्रीची खिचडी. काय करणार शेवटी, नवरा आहे ना, नवऱ्या माणसावर तुम्हाला सांगितलेलं अत्याचार चालू आहे.
अहो तुम्हाला खिचडी किती आवडती,
आवडते श्रुती, पण
मग एरवी तर म्हणता की खिचडी देत नाही, खिचडी करत नाही.
खिचडी पोहे दोन्ही खाल्लं असतं मी, तुला माहितीच तो खिचडी पोहे दोन्ही खाल्लं असतं.
माहिती आहे ना आपलं खाणं दोन दोन घासाचं असं झालंय बाबा ते आता महिना.
बघू आता कसं लागतं कसं नाही.
ए तू
व्हिडिओ घ्यायचं हे कारण आहे, मेन मुद्दा हा आहे की श्रुतीचं म्हणणं आहे जॉब करून वरदला सांभाळणं होईल का. ती म्हणते मी जॉबसोबत कॉम्प्रोमाइज करू का काय, मला काहीच कळत नाही आहे. तर तिला मी समजवलं, सांगितलं की श्रुती वरदचं नको टेन्शन घेऊ, मी आहे, वरदला मी बघेल. आणि तसं पण श्रुती जॉबला लागल्यावर मी सगळं फोकस माझं यूट्यूबकडे देणार आहे, कारण की अर्निंग चांगली चालू झालेली आहे आता थोडीफार, तर अजून लक्ष दिलं तर अजून चांगली अर्निंग होईल. तर श्रुतीला तेच म्हणतोय की तू वरदचं टेन्शन घेऊ नको, मी आहे, वरदला बघेल. पण हिला तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये हिनं काय केलं पाहिजे, वरदला सांभाळलं पाहिजे का जॉब केला पाहिजे का काय. थोडंफार कॉम्प्रोमाइज तर करावं लागतं श्रुती, काहीतरी करायचं म्हटल्यावर.
तो राहत नाही ना हो.
राहील ना असं थोडी, आता आपण कधी कधी राहिलो नाही ना सोडून, आता एक दोन दिवस होतो मुंबईला तेव्हा, बघू ना आता इथून पुढं काय होतं काय नाही, कळतच ना आपल्याला. वरद तू मम्माला जॉबला जाऊ देशील, कामाला जाऊ देशील? मम्माला कामाला जाऊ द्यायचं नाही बघा तिचं अजून.
तू पप्पापाशी थांब ना.
तर आपण नाही का तिकडं मुंबईला राहिलो होतो दोघंच जण, आपण छान छान चॉकी खाल्ली होती, चिप्स खाल्ले होते, पोहे खाल्ले होते, खेळलो होतो आपण, नाचलो होतो. तसं राहत जाऊ ना आपण. तू राहशील का? राहशील तू तसं मम्माला सोडून
राशी
राहशील का? बर हे बा आता पूर्ण शब्द बोलायला पण बघायला लागला वरद. तर श्रुती तू वरदचं काही टेन्शन घेऊ नको, परत एकदा तुला सांगणं आहे, वरदला मी बघेल. आणि जास्त काही प्रॉब्लेम आला तर काही जास्त लांब नाही राहणार तू माझ्यापासून, 2 मिनिटात वरदला तू घेऊ शकशील, असे जवळच राहणार मी तुझ्यासोबत. तर श्रुतीला हाच प्रश्न पडला होता की काय करावं,
झाली एवढ्या गोंडूची कशी पोळी करशील रे?
त्याला पोळी पाहिजे, त्याला हे करायचं, उंडा पाहिजे, पोळी करायची, अवघड आहे वरदचं पण.
धर.
तर श्रुती तू तुझं सगळं फोकस कामावर ठेव आणि तू काम कर, मी वरदकडे लक्ष देईल आणि माझं पण काम करेल, तू काही जास्त टेन्शन घेऊ नको. आणि तुला आपलं जर झालेलं ठरलेलं आहे की जास्त कधी चांगलं म्हणजे सगळ्या गोष्टी सुरळीत झाल्या तर मम्मी पप्पाला पण इकडं बोलवून घ्यायचं आहे.
काय राई काय पोळी आमची झाड झाड लाट ना त्याला अजून पतली पतली कर. हे बघ माझी किती मोठी झाली बघ.
आणि तुम्ही म्हणता सोनू श्रुतीचा सक्का भाऊ आहे का, तर सोनू श्रुतीचा सक्का भाऊ नाहीये. मी परत एकदा सगळ्यांना सांगतोय की सोनू हा श्रुतीचा सक्का भाऊ नाहीये, कारण की तो माझा मित्र आहे. त्यानंतर आता प्रमोशनसाठी व्हिडिओसाठी आता सोनूकडे कोणी लेडीज नाही आहे, त्यामुळे तो ताई म्हणूनच व्हिडिओ बनवतो आणि तो आता श्रुतीला ताईच मानतो. रक्षाबंधनच्या दिवशी तो राखी पण बांधणार आहे. आणि तसं पण आम्ही आता एक प्रमोशनचा व्हिडिओ केला, तेव्हा पण राखी बांधली, तुम्ही बघितलं असेल तर त्या व्हिडिओला पण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा, म्हणजे आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल.
उतर बरं खाली जरा.
तुम्ही म्हणत होता एक दोन कमेंट पण आलत्यात की श्रुती तू प्रमोशनचे व्हिडिओ बनव, छान बनवतो असं तसं, तर ती बनवायला लागली आता. जसे जसे प्रमोशन होईल तसं तसं आम्ही अजून ग्रो करू, बनवू अजून. तर तुमचा हा विषय क्लिअर झाला असेल तर कमेंटमध्ये सांगा, सोनू हा श्रुतीचा सक्का भाऊ नाही आहे. आता खूप कमेंट यायला लागल्या त्याच्यावर, त्यामुळे म्हटलं एकदा सांगूनच देऊ की असा असा विषय आहे म्हणून. आणि तसं पण आता सोनू मानायच लागला बहीण तर बहीण, सोनू आणि श्रुती हे बहीण भाऊ आहे सगळ्यांसाठी. मी आजच जाहीर करतो बस, आहे ना श्रुती?
हो म्हणजे आहेच तसं, पण मग आता म्हणजे बरेच आपले कोणी नवीन व्हिडिओ पाहतात तर त्यांना प्रश्न पडतो खरंच सख्खा भाऊ आहे का?
मला तर वाटायला त्याला डायरेक्ट आपण एक काम करू, व्हिडिओ आहे ना तो पिन करून ठेवू, डायरेक्ट वरती पिन करून ठेवू, सगळ्यांना दिसलाच पाहिजे.
हा काय खायचं पाहिलं का?
बघू ना आता पाहिलं का, आम्ही बी पाहू ना, आहे ना. तर चला बाबडी खाली जो जो करू थोडीशी आपण आता. चला बसा, तू तू जागेवर जाऊन बस, उतरा. चला बागो आपल्या जागेवर जाऊन बसा.
गरम आहे हा परत.
हाय थांब, थोडं गरम आहे. मी बसू? बर मी बी बसतो. तर चला मी भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात, थोडंसं नाश्ता करतो. बरं छान आहे का रे? छान आहे ना, आवडलं तुला? बर तर हे बघा आता त्यानं पराठा भरपूर संपवला, मी पण नाश्ता केला. श्रुतीने ते तिखट पराठा पण बनवलेला होता, पण मला काय आवडला नाही, त्यामुळे मी खाल्ला नाही.
तेच ना, कसं काय आवडेल तुम्हाला माझ्या हातचं?
तुझ्या हातचं नाही आवडत मला, पण विषय तो नाही आहे. नवीन काहीतरी ट्राय केला ना तर त्यात पूर्ण आपलं आहे ना पूर्ण एक निष्ठेने करावं लागतं ते बघून.
नवीन काहीतरी ट्राय केलं म्हणजे ते जमल, म्हणजे असं जमलच असं नसतं ना परफेक्ट.
मग जे जमतं तेच करा माणसानी, हेच बडाचा मुद्दा होता माझ्या. तू स्वतः बोलली तो नाही
मग नवीन काही ट्राय करायचंच नाही का?
करायचं श्रुती.
रोज भाजी पोळीच खात जा मग. एकच भाजी आणि एकच पोळी, म्हणजे पोळी तर एकच एकच भाजी करत आहे.
मग एक काम कर ना, रोज खिचडीच ठेव ना, खिचडीच कर मग रोज.
हा रोज खिचडीच करत आहे.
संध्याकाळी खिचडी,
तांदूळ आणले का मला एक कट्टा तांदूळ आता.
संध्याकाळी खिचडी आणि सकाळी नाश्त्याला पोहे, काही विषय नाही.
हा
दिवसा आपल्याला काही नाही लागत, चहा भेटलेले झाले. तुला तर माहिती तीन गोष्टी आयुष्यात खूप
चहा आणि तर वाळून चालेल मी
वाळायचा विषय तो नाही श्रुती.
मग.
माझी हालत पहिल्यापासून अशीच आहे, तुम्ही बघत आला असाल.
असं काही नाहीये, सुधरू शकतो ना माणूस. तर म्हणजे आपल्या डोक्यात असा विचार केला ना, मनाने विचार केला ना, तर माणूस सुधरू शकतो.
मी सगळ्या गोष्टी ट्राय केलेल्या आहे, पण माझी हालत काही सुधरत नाही. हिचं काय ऐकू नका तुम्ही, जसं असतं तसंच असतं.
सकाळी 9 वाजता उठते ते, असं नाही की लवकर लवकर उठते, काहीतरी व्यायाम करते, काहीतरी ड्राय फ्रूट, नाही तर फळं खात.
झोपतो किती वाजता मी? मला माहिती आहे का झोपच येत नाही.
फळं तर एक पण आवडत नाही, एकही नाही.
झालं झालं.
हा,
तर विषय असा आहे की मला रात्री झोप येत नाही लवकर, त्यामुळे मला उशिरा झोप लागते, मी उशिरा उठतो. बाकी काहीच विषय नाही. मी रात्री 3-4 वाजता झोपतो किंवा 2 वाजता झोपतो.
कोणी सांगितलं?
अरे मला नाही लागत, नाही लागत झोप. कोणी सांगितलं म्हणजे?
रात्री 2 आणि 3 वाजेपर्यंत जागी राहायला कोणी सांगितलं?
काय करतो जागून लगे मी असं?
फोन पाहता, काय करणार, फोन बघायचा.
बर.
ते आता तर काय येडं लागलेलं आहे काय माहिती, येऊन जाऊन रात्री फक्त ते हेच बघत बसते, तारक मेहताचं उलटा चष्मा ते. बस एक एपिसोड चालू केला ते पूर्ण संपेपर्यंत लगेच ते सोडणारच नाही तो फोन.
आणि तारक मेहताचं नाही की एक एक एपिसोड तुम्हाला माहिती आहे, एक एक घंट्याचा असतो, त्यामुळं पाहायला खूप आवडतो. खूप फनी अशी मालिका आहे ती, मला खूप आवडते.
हा,
मी कंटिन्यू पाहत असतो. आत्ता पण तीच मालिका पाहत होतो. आता जेवण झालं, नाश्ता झाला, जेवणातच दुपारीच नाश्ता झाला, तर म्हणलं चला आता थोडा राहिलेला व्हिडिओ घेऊ आणि एंड करू व्हिडिओचा. तर विषय हेच होता की श्रुतीला सगळ्या जणांनी तुम्ही कमेंटमध्ये सांगा श्रुतीने जॉब केला पाहिजे का नाही. माझी तर इच्छा केलाच पाहिजे, आणि तुम्ही तिला असं सांगा की तिनं पण केला पाहिजे, कारण की ती विचार करते ह्या वरचा, ती विचार करते वरदचा. तर वरदला तिला मी सांगितलेलं आहे मी सांभाळेल, जास्त काही टेन्शन घेऊ नको, पण तरी पण तुम्ही एकदा सांगितलं तिला अजून बरं वाटेल, कारण की तुम्ही एवढं विश केले तिच्यासाठी, सगळ्यांनी प्रार्थना केली, ती सगळ्या गोष्टी आल्या, त्याच्यामुळं मला वाटतं की तुम्ही अजून चांगल्या प्रकारे तिला, माझ्यापेक्षा चांगल्या प्रकारे तुम्ही तिला सांगू शकाल. तर प्लीज हिला तुम्ही सांगा. आणि आता श्रुती, गणपतीला आपल्याला इथंच थांबायचं आहे का जायचं?
जायचंय ना.
जायचं?
मग.
माझं तर असं म्हणणं होतं की आपण इथंच गणपती आता हे करू, पण म्हणलं नको जाऊ द्या, महालक्ष्मी पण आहे आमच्या इथं, त्यामुळं.
हा हा हा,
आणि इथं आल्यापासून आम्ही गेलेलो नाही, बाकी सगळे जाऊन आले, ओमभाऊच्या घरचे सगळे जाऊन आले, सुदर्शन भाऊच्या घरचे पण जाऊन आले, परत सोनू आत्ता जाऊन आला, सोनू सकाळीच आला, सोनूला सकाळीच घ्यायला गेलो मी. सोनूचे 2-3 चक्कर झाले, आम्ही आल्यापासून गेलोच नाही जालन्याला. दमाने खाना, आम्ही आल्यापासून गेलोच नाही आणि आता त्यामुळे जावंच लागणार आहे. मला पण असं वाटतं की जाऊ आपण, बघू आता काय होतं काय नाही. त्याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकेलच. तर
जावंच लागणार आहे, कारण की महालक्ष्मीचं भरपूर काही काम राहतं जे की आईच्याने होणार नाहीये.
हां, आणि हो, तुम्हाला महालक्ष्मीच्या आम्ही भरपूर अशी रेसिपी दाखवणार आहे, कारण की आमची तर सगळे फराळ माझे पप्पाच बनवते. काय गं श्रुती, किती मोठ्या रेसिपी बनणार सांग तुझं आता, कशा कशाचे बनवून?
हा, लाडू, परत ते हे शंकरपाळे, चिवडा, चकली, अजून ते खजूर.
लाडूचे प्रकार किती? लाडूचे प्रकार किती?
दोनच, <laughs> रवा लाडू आणि बेसन लाडू. परत ते खजूर, शंकरपाळे हे पण त्यांचंच असतं.
मी सांगतो. हा, मी सांगतो.
शेव.
चिवडा, चिवडा, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, शंकरपाळी, खजूर, अनारसे, परत अजून काय श्रुती, चकली, अजून
ते हे करंजी करंजी.
करंजे पुरे, तिथून एकच धरू आपण. अजून कानोले तर बनतेच, ते तर जे नैवेद्य असतं तेव्हा बनते.
आमच्या इकडं कानोले म्हणतात त्याला.
अजून काय असतं श्रुती? अजून काहीतरी असतं, जामून,
अजून जामुन नाही हो.
गुलाबजामुन नाही बनवत का?
नाही.
काय बोलते तू श्रुती?
एखाद्या वेळेस जर भेटलं तर
मग तर धरू तर घरी ना. अजून काय असतं? पटकन सांग, पटकन सांग अजून.
बस, अजून काय झालं नाही एवढं, पाच सात असतात.
अनारसे बी असते ना? हा, अनारसे बी असते. 10 आयटम तर झाले. हे 10 आयटम माझ्या तोंडी पाठी. अजून काय बनतं काय नाही.
चकली चकली.
यावेळेस तुम्हाला मी दाखवलं, चकली बोललो मी. तर शेवपापडी, शेवचं ते सगळं सगळं बनवते, फाफडा बनवते.
पप्पा ते शेव पापडी पण घरीच खातात. बारीक शेव, जाडा शेव.
तर या सगळ्या रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे त्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी मी तुम्हाला म्हणतोय की आपले व्हिडिओ मिस नका करू, सगळे व्हिडिओ बघा. आणि महालक्ष्मीची सगळी तयारी तुम्हाला दाखवणार आहे फर्स्ट टाईम. आणि आमच्या इथं खूप सारी तयारी असते. सगळ्यात जास्त ते महालक्ष्मींचं ते खेळणे ते सगळे म्हणजे माझ्या वडिलाच्या वडिलांनी म्हणजे आजोबांनी माझ्या बनवलेले, स्वतः हाताने बनवलेले मातीचे चिमण्या आहे, ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सगळ्या दाखवणार आहे.
अजून एक आम्ही त्याला कलर केलं होतं एक वर्षी.
एक वर्षी कलर केला होता आपण त्याला ना, ह्या वर्षी करायचं श्रुती कलर
ते कलर तसा आहे ते.
करू या वर्षी कलर आपण.
आता उलट चांगले असेल ते, पण मग तुटू राहिले ते. पहिलेच आम्ही एकदा कलर करताना नाही का.
नाही काय करू आपण त्याला नाही का डाग डुजी करू जरा यावेळेस चांगली, कलर करू मस्त, त्यांना व्हिडिओ मध्ये दाखवू आपण सगळ्यांना. तर चला,
इतकं भारी आहे ना ते, बघितल्यावर असं वाटतं की खरंच आहे ते, रिअल आहे. किती भारी.
रिअल वाटते सगळे पक्षी ते, एवढी छान असे पक्षी त्यात, म्हणजे एवढी कलाकृती त्यात खूप छान अशी तुम्हाला दाखवून मी हाताने बनवलेले, वाटत पण नाही. गाड्या आहे ते, पोलीस आहे, एवढं हे सगळं खूप काही आहे तुम्हाला दाखवलं मी. आणि एक बोंधू बाबा बी त्याच्यात, भटजी बुवा, भटजी बुवा,
<laughs> जा, सगळं फिनिश कर ना बाई.
एक भटजी बुवा बी आहे मोठा आहे चांगला, तो पण तुम्हाला दाखवून. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.
पाणी पी, हात धुवायचे.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्रुतीला सगळ्यांनी प्रोत्साहन करा, श्रुतीला सांगा तिने जॉब केला पाहिजे का नाही. तोपर्यंत सगळ्यांना bye bye. Bye Shruti, Varad bye कर.
Bye.
ए पिल्ली, बाय, सी यू.